मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागली सबस्क्राईब करून टाका. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशनतर्फे तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही सगळ्या व्हिडिओंचा आनंद घेचाल. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचा व्हिडिओ पण खूप महत्त्वाचा आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपली मतं कमेंट्समध्ये व्यक्त करा. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये आता जवळजवळ 70% या प्रकरणाला न्याय देण्याचा प्रयत्न चाललेला आहे. परंतु 30% असं काही गोष्टी घडत आहेत की ज्याच्यामुळं हे प्रकरण लांबेल, हे प्रकरण जाग्यावर थांबेल का, याचा एक्झॅक्ट निकाल काय येईल हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. कारण या प्रकरणामध्ये जे पण कोणी आरोपी होते ते आतापर्यंत सगळेच्या सगळे पकडण्यात आलेले आहेत, फक्त एक आरोपी सोडता. जो आरोपी सध्या कुठे आहे याचा सुद्धा पत्ता सापडलेला आहे किंवा लागलेला आहे, त्याच्यामुळे त्यालाही पकडणं आता काही जास्त अवघड नाही. या प्रकरणातील जो मुख्य आरोपी म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात आहे ते वाल्मिक कराड हे सुद्धा सध्या सरेंडर होऊन CIDच्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यांना पोलीस कस्टडी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर झालं असं की वाल्मिक कराड यांना सुरक्षा म्हणजे त्यांची स्वतःची सुरक्षा म्हणा किंवा एक मदतनीस त्यांना हवा होता, कारण त्यांना ती सवय आहे पहिल्यापासून की कारण त्यांच्या आता ज्यावेळेस पोलीस कस्टडीमध्ये कोणतीही व्यक्ती असते तर स्वतःची कामं आहेत तर स्वतःलाच करावे लागतात, कारण तिथे ते आरोपी म्हणून असते, त्यांचं कुठलीही वेगळी ट्रीटमेंट त्या ठिकाणी दिली जात नाही. तसंच वाल्मिक कराड यांच्या बाबतीतही झालं आणि थोड्याच दिवसात त्यांची त्या ठिकाणी तब्येत ढासळलेली आहे आणि वाल्मिक कराडांची तब्येत ढासळणं हे सध्या तपासाच्या दृष्टीनं अडथळा आणणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळं याला कुठेतरी एक वेगळं वळण लागू नये किंवा तपास भरकटून जाऊ नये किंवा काहीतरीच वेगळीच गोष्ट घडू नये म्हणून सुद्धा पोलीस त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. पण या आरोपींच्या मालिकेमधला सुदर्शन घुले सापडला, सुधीर सांगळे सापडला, कारण ही दोन जण गुजरातमध्ये असल्याची दाट शक्यता होती. गुजरातमध्ये असताना हे एका देवस्थानापाशी थांबलेले होते कोणत्या तरी आणि तिथून यांच्याकडे पैसे नसल्यामुळे हे इकडे आले होते, पुण्यात आले होते. कोणीतरी एक व्यक्ती त्यांना पैसे देणार होती, तर ते पैसे देण्याची ती टीप ही ती डॉक्टर वायबसे म्हणून जे आहेत त्यांनीच त्या ठिकाणी पोलिसांना दिली की अशा अशा पद्धतीने पुण्यामध्ये बाणेर या ठिकाणी येणार आहेत, तर जाऊन तिथं तुम्ही पकडा. अशा पद्धतीनं त्या डॉक्टरांनी ज्यांना यांनाच पळून जाण्यासाठी मदत केली होती, पैसे वगैरे पुरवले होते, तोच डॉक्टर सध्या आता ऊसतोड टोळीचा काय मुकादम का कॉन्ट्रॅक्टर असं काहीतरी आहे, तर त्याने टीप दिली आणि हे सगळे अडकले. आता याच्यामध्ये फक्त एक जण कृष्णा आंधळे मात्र पाठीमागेच राहिला. हे दोघे पुढे आले आणि या दोघांना आता एकावरती एकाचा विश्वास नसल्यामुळे दोघ जण आले आणि दोघ जण आले आणि ट्रॅपमध्ये पोलिसांच्या ते मध्यरात्रीच अडकले. पोलिसांनी लावतानाच ट्रॅप असा लावला होता की काहीही करून या ठिकाणी सुदर्शन घुले हा तरी मुख्य आरोपी आपल्या ताब्यात आला पाहिजे. पण सुदर्शन घुलेसोबत आलेला सुधीर सांगळे हा सुद्धा याच्यामध्ये अडकला. आता यातला मुख्य आरोपी हा सुदर्शन घुलेच आहे, कारण सुदर्शन घुलेसोबतच संतोष देशमुखांची त्या ठिकाणी भांडणं झाली होती किंवा हाणामारी झाली होती, जो काही व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्याचा इगो हार्ट झाला. आता इगो हार्ट झाल्यानंतर तो त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं मग पुढच्या काही दिवसांमध्ये वागला, पोलिसांसोबत सवलकी करून ह्या गोष्टी करून त्याने हा खून घडवून आणला. पण त्याच्यासोबत जो सुधीर सांगळे होता आणि त्याच्यानंतरचा हा जो आता फरारी म्हणून अजून सुद्धा आहे तो कृष्णा आंधळे, खरं तर तो त्याच्या गावचा एक ग्रामपंचायत सदस्य आहे आणि ह्या सगळ्या लोकांना एक अशीच ही सवय लागली होती, कारण त्यांना राजकारण वरूनच वर आपला बॉस बसलाय धनंजय मुंडे, धनंजय मुंडेंच्या अंडर वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडांच्या अंडर ही सुदर्शन घुले ही लोक आणि त्यांच्या अंडर ही अशी त्यांची शिडी होती. परंतु आता कृष्णा आंधळे हा कुठे आहे हा मोठा प्रश्न सगळ्यांसमोर पडलेला आहे. कारण आता झालंय असं, वाल्मिक कराड सापडला, सुदर्शन घुले सापडला, त्याच्यानंतर सुधीर सांगळे सापडला, विष्णू चाटे सापडला, प्रतीक घुले सापडला, म्हणजे ही सगळी एकूण यांची टीम पूर्णपणे सापडलेली. त्याच्यामुळे आता सुदर्शन घुले काय आणि सुधीर सांगळे यांना पूर्णपणे माहिती असेलच हा कृष्णा आंधळे आज सध्या कुठे आहे. त्याच्यामुळे ही लोक जबान ज्यावेळेस त्यांना बोलतं करेल पोलीस डिपार्टमेंट किंवा CID, SIT, त्यावेळेस त्यांना ते सांगणं गरजेचं आहे. कारण ते जर त्यांनी सांगितलं नाही तर त्यांना माहिती आहे पुढं आपल्याला अजून खूप काही गोष्टींना सामोरं जावं लागणार आहे. त्याच्यामुळे आता कृष्णा आंधळे हा जास्त दिवस बाहेर राहू शकत नाही. कदाचित तोच येऊन सरेंडर बी होण्याची शक्यता आहे, कारण एन्काउंटर हा विषयच वेगळा आहे याच्यामध्ये. जर उद्या काय तो सापडलाच नाही आणि वेगळंच काय वळण ह्या प्रकरणाला लागलं तर त्याचा एन्काउंटर सुद्धा होऊ शकतो, यातही कुणाला दुमत नसावं. कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जो मुख्य आरोपी सुदर्शन घुले, त्याचाच तो अत्यंत जवळचा माणूस आहे कृष्णा आंधळे. त्याच्यामुळे कृष्णा आंधळे हा कुठे असेल हा सुदर्शन घुलेच सांगू शकतो. एकतर तो पुण्यात तरी असेल, नाही तर तो गुजरातमध्ये तरी असेल. तुमचे काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा हे मराठमोळं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.